नमस्कार मंडळी, केळेवाडी परिसरात कसं सकाळी सकाळी धुकं पडलंय सगळीकडे आणि आपल्या आंब्याला बघा कसा छान मोहर आलाय. आपण गावच्या आपल्या केळेवाडीच्या भक्ती या वास्तूच्या इथे आहोत. आपल्या बोटा या गावामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा सुरू आहे आणि त्यानिमित्त गावाला ही भेट आहे. आज गेले सात दिवस सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज काल्याचं कीर्तन असल्यामुळं या सप्ताहाची सांगता घरोघरी पुरणपोळ्या केल्या करून सर्व आलेल्या भाविक भक्तांना हे मिष्टान्न भोजनाचं प्रयोजन आहे. त्यानिमित्त घराघरांतून अशा पुरणपोळ्यांचं पुरणपोळ्या करून आपली सेवा प्रत्येकजण समर्पित करणार आहेत. आणि आता मंडपामध्ये इतक्या खूप साऱ्या पुरणपोळ्या इकडे करून आल्यात आपल्या ह्या पाडेकर परिवाराच्या पुरणपोळ्या. हा, आपण घराघरांमधून आलेल्या या सगळ्या पुरणपोळ्या आणि अशा खूप तरी पुरणपोळ्या येणार आहेत आज. इथे हजारो लोक जेवणार आहेत. नमस्कार. इथे कलेक्शनचं काम सुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीने सुरू आहे. हे एवढ्या मोठ्या समुदायाला अन्नदान आणि हे सगळं करणारे घुले केटरर्स संगमनेरचे. आणि इकडे खूप मोठ्या प्रमाणात भजी केलेले आहेत आणि ही अशी कटाची आमटी, आज पुरणपोळ्यांचं जेवण आहे, तर ही अशी कटाची आमटी जवळजवळ ही नऊ पातेली आहेत. दादांचं म्हणणं आहे सव्वा दोनशे लिटर इतकी आमटी या ठिकाणी केलेली आहे. साधारण किती लोक जेवतील?
ते दहा हजार लोक.
दहा हजार लोकांचा आज अंदाज ठेवलेला आहे. हे मसाला आहे का?
हो, चालेल.
दादा नमस्कार. खूप मोठं काम झालं तुमच्या हातून. या निमित्तानं पठार भागातल्या सर्व या मंडळींना आपण आज कटाची आमटी आणि रोज आमटी अशा पद्धतीने पुरवलेली आहे आणि अत्यंत स्वादिष्ट चविष्ट भोजन सर्वांनी गेले सात दिवस त्याचा आनंद घेतलेला आहे. काय सांगाल
काय नाही, पब्लिकचं चांगला रिस्पॉन्स, चांगलं सांगतात येऊन. कारागीर कारागीर बोला.
दादा? बोला.
पब्लिक चांगली चालते व्यवस्थित आहे पब्लिकचं.
बर,
आम्ही एकही वेळ कुठं काम केलं नाही.
पण असं झालं का की एखाद्या दिवशी अन्नदान कमी पडलं?
नाही नाही.
उलट उरलं परंतु कमी नाही पडलं. अत्यंत चांगलं असं हे मोठ्या प्रमाणातलं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. सगळ्या या मंडळींचे खूप खूप माऊलींच्या चरणी आभार आहेत. रामकृष्ण हरी. इथेच आपला हा अखंड हरिनाम सप्ताह भरलाय. अत्यंत भव्य दिव्य अशी ही रांगोळी आणि या निमित्तानं आत्ता जे महाराज येणार आहेत त्यांचं या ठिकाणी पाद्यपूजन होणार आहे आणि मग पुढे काल्याच्या कीर्तनाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा देणगी कक्ष सुद्धा अशा सुरू आहे. आलेल्या महाराजांचं पाद्यपूजन केलं जाणार आहे. पाद्यपूजनाची तयारी. तर श्री गुरु देगलूरकर महाराजांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्यावर या ठिकाणी पुष्पवृष्टी केली जाणार आहे. शेळके परिवाराच्या वतीनं आज पाद्यपूजन होत आहे. पुन्हा एकदा पायघड्यांनी महाराजांचं मोठा असा हा भाऊ संप्रदायाचे सुद्धा मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आज काल्याचं कीर्तन आहे.
टाळ
चैतन्य
वाजवा, टाळ वाजवा.
अभंग घेऊन झाल्यावर विणा विणेकरीकडे देण्याची पद्धत.
परमात्मा गोपाळाशी बोललाही नसता आणि गोपाळाचा जर अधिकार नसता तर गोपाळाचं बोलणं देवाने ऐकूनही घेतलं नसतं, <clears throat> असं आपल्याला चिंतन करावं लागतं. बघा, गोपाळाचा काय अधिकार आहे याचा विचार जर करायचा झाला तर गोपाळ कोणाला म्हणतात? गोपाल, <clears throat> गो म्हणजे गाय, गाईचं पालन करणारा. साधा साधा सरळ शब्दाचा अर्थ जर आपण पाहिला तर गाईचं पालन करणारा त्याला गोपाळ म्हणतात. पण गोपाळ शब्दातून आपल्याला विशेष जर चिंतन करायचं झालं, थोडा विस्तारानं विचार जर करायचा झाला तर गुराखी गोपाळ <clears throat> कोणाला म्हणतात याचा विचार जर आपण करायला लागलो तर आपल्याला असं म्हणता येतं की एखादा मालक असतो. व्यवहारातलं साधं उदाहरण बघा, गुराखी कोण असतो, गोपाळ कोण असतो, त्याचं काय काम असतं याचा विचार करा आणि मग परमार्थामध्ये ती सगळी संगती आपल्याला लावून घेता येते का बघा. एक मालक असतो, <clears throat> पहिली गोष्ट एक मालक असतो, त्या मालकाला दुधाची गरज असते आणि दुधाची घरच्या दुधाची गरज असल्यामुळे तो मालक काही गाई सांभाळतो. गाई सांभाळल्याच्या नंतर त्या गाई रानात नेऊन चारून आणणं आवश्यक असतं, पण मालकाला स्वतःला रानामध्ये गाई नेणं चारून आणणं शक्य नसतं. अशा अवस्थेमध्ये मालक काय करतो, एखादा गुराखी नेमतो. मग त्या गुराख्याला काय करायचं, <clears throat> मालकाची गुरं आपल्या ताब्यात घ्यायची, सगळीच्या सगळी गुरं गाई वासरं सगळीच्या सगळी आपल्या ताब्यात घ्यायचे, त्यांना रानात न्यायचं. रानात नेल्याच्या नंतर दुसऱ्याच्या रानात त्या गाई वासराला जाऊ द्यायचं नाही, मालकाच्या रानात न्यायचं. मालकाच्या रानात नेल्यानंतर त्यांना तिथं दिवसभर पोटभर चारायचं आणि पोटभर चरणं झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला त्या गुरांना <clears throat> गाई वासराला परत गावामध्ये आणायचं. गावात आणून आपल्या घरी न्यायचं नाही, मालकाच्या घरी न्यायचं. मालकाच्या घरी नेल्यानंतर त्यांना तिथं बांधणं झाल्याच्या नंतर त्यांची धार काढायची आणि धारेनं भरलेली कासंडी मालकाला द्यायची, आपल्या घरी न्यायची नाही. मालकाला ती धारेनं भरलेली कासंडी द्यायची आणि आपण आपल्या घरी रिकाम्या हातानं परत यायचं. असं दैनंदिन काम करणारा जो मनुष्य असतो त्याला गुराखी किंवा गोपाळ म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई
या रे या रे लागे अवघे माझ्या मागे मागे, हाती देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या या अभंगातून तुकाराम महाराजांनी भगवंताच्या मुखातून काल्याचा ब्रह्मरस भोगण्यासाठी काय काय केलं पाहिजे या संबंधातला जो उपदेश केला त्याचा आपण विचार केला. देवाचा संबंध धरला पाहिजे पहिली गोष्ट, देवाच्याच पाठीमागे लागलं पाहिजे. दुसरी गोष्ट, परमार्थाच्या मार्गाने चालत असताना हळूहळूच मार्गक्रमणा केली पाहिजे. तिसरी गोष्ट, आणि एकमेकाशी न बोलता देवाचं बोलणं शांतपणानं ऐकलं पाहिजे. चौथी गोष्ट, संसाराचा विषय पाहिजे. संतांच्या करता आपण हे करतो. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या संबंधातली कृतज्ञता व्यक्त करण्याच्या निमित्तानं आपण हा समारंभ करतो. याच्यात आपण त्यांच्याकरता काही फार मोठं करतो असं समजायचं कारण नाही. त्यांची सेवा केल्याशिवाय त्यांच्या आपल्यावर असलेल्या उपकारातून आपल्याला उतराई होण्याकरता दुसरा कोणताही मार्ग नाही. आपण त्यांची सेवा करू शकतो, अल्पस्वल्प सेवा करू शकतो. त्यांची सेवा ह्या त्यांच्या उपकारातून पूर्णपणे उतराई होण्या एवढी सेवा कोणालाही जगामध्ये करणं शक्य नाही. फक्त त्या संतांचे उपकार कायम मानले पाहिजेत. त्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगायचा अधिकार दिला. आपल्या ठिकाणी माणूस पण जागं करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांनी आपल्याला नीतिनियम शिकवले, त्यांनी आपल्याला धर्माचरण शिकवलं, <clears throat> त्यांनी आपल्याला ज्ञान शिकवलं, त्यांनी आपल्याला वैराग्य शिकवलं. या सगळ्या गोष्टी माणसाने लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि त्या संताचे आपण ज्या अवस्थेत आहोत <clears throat> त्या अवस्थेतून पुढच्या अवस्थेत जाण्याच्या दृष्टीनं आपल्याला मार्ग त्या संतांनी दाखवला, हे लक्षात ठेवून त्यांच्या सेवेत प्रवृत्त होऊन त्यांच्या उपकारातून उतराई होण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण <clears throat> या ठिकाणची ही सगळी मंडळी एवढ्या मोठ्या प्रमाणात जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या सेवेत प्रवृत्त आहात, फार आनंद वाटला. <clears throat> असाच वाढता आनंद आपल्या सर्वांना मिळाला पाहिजे. या दृष्टीनं आपण संतांची अखंड सेवा केली पाहिजे. सप्ताह संपला, पारायण संपलं, कीर्तन प्रवचन संपलं की आपण पुन्हा आपल्या आपल्या मार्गाने जाण्यापेक्षा <clears throat> सप्ताह म्हणजे आपण एक प्रशिक्षण समजलं पाहिजे. प्रशिक्षणाला गेल्याच्या नंतर त्या ट्रेनिंग घेऊन आलेल्या माणसाने तिथं जसं शिकवलं असेल तसं कायम जसं वागावं लागतं ना, तसं सप्ताहात आल्यानंतर आपण पारायण कसं करायचं शिकायचं आणि वर्षभर पारायण करायला लागायचं. हरिपाठ कसा म्हणायचा हे इथं येऊन शिकायचं, कायम हरिपाठाला लागायचं. संतांची सेवा अखंड झाली पाहिजे. पाच तरी ज्ञानेश्वरीच्या ओव्या <clears throat> रोज नियमानं वाचत चला. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथेतून एक तरी अभंग रोज नियमानं वाचत चला. त्या अभंगाचा अर्थ विचारात घेत चला आणि त्या संतांनी सांगितलेल्या विचाराप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा.
मनुष्य देहाचं सार्थक होईल. आपल्याला समाधान मिळावं <clears throat> याच्याकरता संताला शरण राहून संताच्या वाङ्मयाचा विचार करण्याच्या पलीकडे आपल्या हातात कोणताही मार्ग नाही, हे लक्षात ठेवून अखंड संत सेवा करून आपण कृतार्थ व्हावं एवढं या निमित्तानं सुचवतो. <clears throat> माझी सेवा पूर्ण करतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली. चिंतेला बियले तुरे होतो तिघाचे तुम्ही वारे दोही कडे आणि वाहतीचा धारा घ्यावे दोही तुम्ही वारे दोही कडे हाती गोपाली
वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम
वाकुलिया
उत्तम लोका बाबा वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम
म्हणे भूमंडळे आम्ही बळे
बाबा वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम देवा पुरे ज्ञानदेव तुकाराम
पुरलेले ते पुरे ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
झाले समाधान तुमचे
आता उठाल से मना एक नाही नारायणा.
ठेविले ज्ञानी
आरती ज्ञानराजा
महाकैवल्य तेजासी मुनी साधू संत
माझा आरती ज्ञानराजा.
माझा आरती गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले राम जगात केले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजासी मुनी साधू संत.
चावी ती चावी द्या.
आणि अशा पद्धतीने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये
चावी घेऊन तिकडे थांबू नका कुठं. खंडू जाधव पुढे असतील.
घरोघरी बनवलेल्या पुरणपोळ्या आणि पुरणपोळ्यांची पुरणपोळ्यांची मेजवानी या पंक्तीला, काल्याच्या कीर्तनाच्या पंक्तीला दिली जाते.
खंडू जाधव यांनी चावी पाठवून द्या बरं. ती गाडी इथून हलवणं गरजेचं आहे. ती भरली गाडी. हे पहा, एक जेवणाऱ्या ज्यांचे जेवण झालं त्यांना विनंती आहे की आपण आता मागच्या गाडीत टाकू नका.
हजारो लोक एका वेळी जेवतात, वीस हजार माणसं एका वेळी जेवतात.
त्या पत्रावळी खाली पडू राहिले.
आणि वाढण्याची सोय बघा, हे बघा, कुरडया, पुरणपोळ्या, भजी, दूध आणि तूप असं सगळं वाढलेलं आहे.
पहा, सर्व वाड्या मंडळींना विनंती आहे, वाढताना पोळ्या देताना दोन द्या, दोन द्रोण द्या.
जिकडे पाहावं तिकडे ही सगळी म्हणजे कीर्तनानंतर महाप्रसादाची मेजवानी आणि ती पुरणपोळ्यांचं जेवण.
एका द्रोणामध्ये डाळभात आणि एका द्रोणामध्ये दूध द्या, म्हणजे आपली धावपळ जास्त होणार नाही.
हे पहा, अशा पद्धतीने या पुरणपोळ्या वाढल्या जातात.
म्हणून तर असं म्हणतात ना की कवळ काही काल्याचे वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे, अशा पद्धतीने या काल्याच्या कीर्तनाचं वैकुंठात सुद्धा लाभ होत नाही, परंतु आपल्या भूवैकुंठावर मात्र तो होतो आहे.
सरपंच विकास शेळके यांच्याकडे तो आहे, ओळख पटवून तो घेऊन जायचा आहे. त्याला निळ्या रंगाचा बाटवा पण आहे. ज्याचा कुणाचा असेल त्यांनी ओळख पटवायची आणि घेऊन जायचं आहे. वाडे मंडळी
आणि असा हा अखंड हरिनाम सप्ताह या काल्याच्या कीर्तनाने आणि महाप्रसादाने संपन्न होतोय.
दोन दोन द्यायचे, एक मोठ्या द्या, एक लहान द्या, दोन दोन पोळ्या द्या, म्हणजे आपली धावपळ जास्त होणार नाही.
सर्व अकोला आणि ताल संगमनेर तालुक्यातील पठार भागातील सर्व ग्रामस्थ, महिला आणि कार्यकर्त्यांचं खूप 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 अभिनंदन.
या ठिकाणी
आणि जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.
उन्हामध्ये आपण भोजन घेत आहेत आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी सर्व भाविक भक्तांच्या वतीनं त्यांचंही मनापासून स्वागत. त्याचबरोबर कचेश्वर पतसंस्था बोटा, गोकुळ पतसंस्था बोटा, लक्ष्मी पतसंस्था तेरेवाडे आणि श्रीराम पतसंस्था बोटा या पतसंस्थांनी सुद्धा या पाण्यामध्ये हिरिरीनं भाग.